तर आता हॉस्पिटलला आम्ही पोहोचलेलो आहे. डॉक्टरचे रिव्ह्यूज घेऊ, त्यानंतर बघू डॉक्टर काय म्हणतात. तर होतात एजनुसार भरपूर काही गोष्टी लक्ष द्यावं लागतं. तर आई बाबा दोघं पण सिक्स्टी प्लस आहे, तर तर त्यांचा आता रुटीन चेकअपसुद्धा मला चालू करायचा आहे, every three month, every six month जो काही राहील. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आता पुढे फॉलो करू. इतक्या काही मेडिकेशन घेण्याची गरज नाही आहे, रिपोर्ट्स एकदम परफेक्ट आहे. तर बघू, जे बेसिक मेडिसिन्स दिल्या त्या घेऊ आणि त्यानंतर मग बघू पुढे. परत एक एक दीड महिन्यानंतर परत एक वेळा टेस्ट करू आणि बघू काय रिझल्ट आहे. चला, कसं बसावं लागतं एरोप्लेनमध्ये असं. आणि कसं पडलं विमान ते? असं पडलं. अरे बापरे, पडलं पडलं. अच्छा, वर गेलो होतं.
The next morning.
Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. Yes. झाले सगळे घरचे कामं. आम्ही सकाळी उठलो, मॉर्निंगला जिमला गेलो, घरचे कामंसुद्धा झाले, प्रणवचा टिफिनसुद्धा रेडी झालेला आहे आणि प्रणव आता मला घरी ड्रॉप करेल. त्याच्यानंतर प्रणव ऑफिसला जाईल आणि मी तोपर्यंत दिवसभर घरचं आवरेल, because eight डेजपासून आमचं घर बंद होतं आणि त्या त्यातच मध्ये आम्ही पेस्टिसाईडसुद्धा केलं होतं घरात. तर घरात खूप मेस झालेला आहे आणि त्या पेस्टिसाईडचा वाससुद्धा आहे. तर ते जियाना यायच्या आधी ते सगळं क्लीन झालं पाहिजे, because ते बेबीजसाठी ते वे- म्हणजे हजार्डस आहे ते थोडं, तो स्मेल पण. म्हणूनच जियानाला आता आईबाबांकडेच ठेवलेलं आहे. ती ती खूप पाठीमागे लागली होती, तिला असं वाटलं की आम्ही जातो आहे घरी. तर पण तिला आईबाबांनी केलं खेळण्यामध्ये एंगेज, तर ती पण र ती रडेलच, तिला जर आम्ही नाही दिसणार तर ती रडेलच फॉर शुअर. तर येस, आणि उद्या आमच्याकडे कोणीतरी येणार आहे. कोण येणार आहे? फर्स्ट टाइम होईल असं फोर इयर्समध्ये, है ना प्रणव, की फर्स्ट डे ते आमच्याकडे येतील असे.
हा,
तर ते कोण आहे हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल. आज येतील, मे बी उद्याच येतील ते. तर येस, वीकेंड स्टार्ट होते आहे. तर वीकेंड म्हटलं तर मग प्रणवचे <laughs> आता तर जियाना पण आहे माझ्यासोबत. असं नाही की प्रणवच, जियाना पण तशीच झालेली आहे. वीकेंड तिला इतकं कळतं वीकेंड, आता झोपणार नाही बारा वाजतापर्यंत, फुल झिंगा घालते ती आमच्या बरोबर. आम्ही मूवी बघू तर ती पण, ती मूवी वगैरे नाही बघत, पण ती बसून असते, म्हणजे हा तिची पाठ टीव्हीकडे असते आणि आमच्यामध्ये बसून ती चालू असतं तिचं.
ती खेळत राहते तिचं.
आणि आता सध्या नागपूरमध्ये वेदर खूप छान आहे, खूप दमट वेदर आहे, गरम आहे पण ऊन नाही आहे आताच्या कंडिशनमध्ये जस्ट नाव.
आता आता आता
पण कालपर्यंत तर खरंच खूप गरम होतं, इतकं गरम होतं की राहूनच नाही होते.
चलो.
चला, बाकी कुठे नव्हतं ठेवलं मी.
नाही, बाय. प्रणवने मला इथपर्यंत सामान आणून दिलं. इथून पुढचं सामान मी आता घेऊन जाईल. भर भरपूर सामान आहे. ऑलरेडी अर्ध सामान आणून घरी ठेवलेलं होतं, तरी आता भरपूर सामान झालेलं आहे. तर चला, दिवसभर घर आवरायचं आहे, भरपूर खूप सारे कामं आहेत, तर ते करू आणि उद्या जे गेस्ट आहेत तर त्याच्यासाठी पण तयारी करू. चला मग. हॅलो, <laughs> हे काय घेऊन आली माझ्यासाठी? आ काय आहे? तू काय केलं दिवसभर? हम्म तू काय केलं? <laughs> आ मग डोकं इतकं दुखत होतं माझं.
स्पेक्ट्रम नाही तो स्पेक्ट्रम कमी थोडा फोन आज नाही करू.
<laughs> ए गोल्टू. आणि जियाना आठ दिवसानंतर घरी आलीये म्हणून इकडे तिकडे बघते. काय ठेव ना प्रणव, किचन मध्ये नेऊन ठेव ना. जियाना काय म्हणत होते माई आबा? हो प्रणव, ही काही बोलली म्हणजे अशी आली एकदम तुझ्याजवळ का?
अगं ते थोडं ते होऊन जाते, नर्वस तशी झाली होती आज.
ओके हो. माईक माई काय
अगं माईने पॅन्ट फेकला वरून, तर माझा त्या पिल्लरवर लटकला, तर मग आम्ही काढला, तर ती ते सांगत होती.
काय झालं होतं? असं झालं होतं पॅन्ट. आणि मग आबा आबा काय म्हणत होते? अरे बापरे, मग कोणी काढला पॅन्ट? कोणी काढला? माईनी काढला का रे प्रणव? डॅडीनी काढला म्हणते ना बाळा. ती सांगते की पॅन्ट वरून आईनी फेकला असेल, प्रणवचा प्रणव विसरला असेल तर तर तो जाऊन एका रॉडवर अडकला, तर तिथून <laughs> प्रणवने काढला तिथे. मी तुला किती मिस केलं, असं झालं होतं. मग माईनी काढला. हो असं. <laughs> I love you. मी तुला खूप मिस केलं. हो असं असं. तू काय केलं दिवसभर? काय केलं? झोपली होती तू? पाळण्यात झोपली होती का? नाही का?
झाले आमचे उद्योग सुरू. हा, आमचे उद्योग सुरू झाले ना. हं? आणि जियाना आज दिवसभर घरी नव्हती. माझ्या तर आतापर्यंत कामात चालले, because घर इतकं घाण झालं होतं, इतकं घाण झालं होतं, तर त्याच्यामुळे मग दिवस गेला सगळं क्लीन करण्यात. मी आत्ता जस्ट थोड्या थोड्या वेळापूर्वी फ्री झालेली. जियानाला खूप मिस केलं. आता ती बोलायला लागली आहे ना, त्याच्यामुळे काय होतं ना, घरी जेव्हा एकटं राहिलं की तो आवाज येतो कानात <laughs> आणि ती कंटिन्यू बोलत असते आता. तर त्याच्यामुळे आता करमतच नाही बिलकुल घरी जर ती नाही राहिली की.
घर खूप क्लीन वाटत,
मग साफ केलं ना पूर्ण.
छान दिसत आणि फ्रीज पण खूप क्लीन आहे.
असं.
केलं का बाईने ते क्लीन किडे तिथले?
हो, केले केले.
तर येस, आज आहे सॅटर्डे आणि सकाळपासून भरपूर कामं झाली. मॉर्निंगला आमची जिम झाली, त्यानंतर ब्रेकफास्ट, लंच हे सगळं आटोपलेलं आहे आणि जे साफसफाईचे थोडे कामं बाकी होते ते सुद्धा आज झाले. आणि आता थोड्याच वेळात आमच्या घरी कोणीतरी येणार आहे, तर ते कोण येणार आहे तुम्हाला पुढे माहीत पडेलच. पण त्या अगोदर दीपाली प्रिपेअर करत आहे झियानाचं फूड, तर ती काय प्रिपेअर करत आहे तुम्हाला मी पुढे दाखवतोच. तर येस, ओव्हरऑल डे आजचा कसा राहील हे तुम्हाला पुढे पूर्णपणे माहीत पडेलच. कुठे आहे का, कुठे आहे पॅन्टी, कुठे आहे तुझी? तर काय बनवलं बघा, झियानासाठी पनीर
जियानाचं तिचं तुपामधनं करून दिलं.
तुपामध्ये.
आता राहील
कसली तयारी?
स्वयंपाकाची तयारी.
हा हो, काय काय बघत आहे तू टीव्हीवर, काय बघत आहे?
कोणी कोणी येतंय म्हटलं आणि व्हेज बनवायचं म्हटलं की मला खूप वेगळं वाटतं.
हा, म्हणजे असं वाटत नाही पाहुणचार होतोय म्हणून, है ना?
आपल्याकडे सगळे नॉनव्हेजवाले येतात ना because त्याच्यामुळे वेगळं वाटतं.
हा, चला असो, आज व्हेज चिकन खाऊ आपण <laughs> पनीर मध्ये. तर येस, इकडे चालू आहे आमचा व्लॉग. कुठे आहे डॅडी? हा, काय काय आजच्या मेनू मध्ये?
आज पनीरची भाजी, पुलाव, चपाती आणि बुंदी रायता.
बुंदी राय. चला, तर सगळं सामान ऑलरेडी घेऊन आलेलो आहे. तर हे बघा बाहेर टेम्परेचर आणि ऊन, वाटत नाहीये की मान्सून अजून कधी येईल, कारण बारा ते तेरा जून हे प्रेडिक्ट केलेलं होतं. स्टील क्लिअर स्काय आणि भरपूर ऊन.
मान्सूनची ही जी डेट येणार होती, नागपूरला मान्सून येणार होतं बारा ते तेरा जूनला. कुठे लागलं? काही नाही, बारा ते तेरा जूनला मान्सूनचं आगमन होणार होतं, बट अनफॉर्च्युनेटली आलेलं नाही आहे. भरपूर ह्युमिडिटी आहे, इव्हन इन जिममध्ये पण भरपूर गरमी होते आणि त्यानंतर असं दिवसभर पण. त्यामुळे आफ्टरनूनला बाहेर जाणं म्हणजे जरा किचकट काम आहे. तर तर आम्ही काही आफ्टरनूनला चूज करत नाही बाहेर जाणं, तर घरीच राहतो, घरी टाईम स्पेंड करतो, बोलतो, खूप साऱ्या गप्पा करतो, एखादी सिरीज बघून घेतो, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. आणि जियानाचा सुद्धा आराम होतो. एवढ्या उन्हात बाहेर बाळांना घेऊन जाणं पण खूप हेक्टिक होतं. आणि तसंही नागपूरच्या अवतीभोवती काही इतकं फिरायला आहे नाही आणि जितकं आहे तितकं आमचं फिरून झालेलं आहे, तर त्यामुळे तो पण एक प्रश्न नाही आहे की बाहेर जायचं. थोडं वेदर थंड झालं की आम्ही ते जे स्पॉट्स ऑलरेडी फिरलेलो आहे तिथे आम्ही परत व्हिजिट करतो आणि त्या सीझनचं जे एन्जॉयमेंट आहे ते पूर्ण करतो. तर येस, असं ओव्हरऑल वेदर आहे. पुणे मुंबई साईडला पाऊस भरपूर चालू आहे, तर मित्र सांगतात की तिथे म्हणजे प्लेजंट वेदर आहे जसं मान्सूनमध्ये असतं. तर होईल इकडे पण लवकरच, तर बघू कधी होईल ते. तर ही आहे उद्याची प्रिपरेशन. <laughs> काय आहे उद्या नाश्त्याला?
काय
नाश्त्याला काय आहे उद्या?
इडली
साऊथ इंडियन डे आहे उद्या आमचा. तर हिची गाडी खूप मध्ये मध्ये करते ही, माहिती आहे का?
आपले बाळ खातात ना रे तिचे, म्हणजे जियाना, त्याच्यामुळे ना
हम्म कन्झिक्युटिव्ह पनीरच्या भज्या झाल्या आता. <laughs>
मला बिलकुल नाही आवडली. इतकी बोर झालेली आहे ना आता ह्या पनीरच्या भाज्या खाऊन.
हम्म पण ऑप्शन काही राहत नाही ना व्हेजमध्ये आता कोणी येतात.
नाही, व्हेजवाल्यांसाठी तर हेच ऑप्शन असतं.
चला तर इथे दीपालीचा झालेला आहे पूर्ण स्वयंपाक, पोळ्या. थकली?
हम्म तिचं काय झालं?
तिला पॅन्ट घालून दिला, तिला असं वाटलं की बाहेर जातो.
बाहेर जातोय. बाहेर कुठे जाणार आहे? किती गरम आहे जियाना बाहेर.
गरम आहे म्हणते बाहेर मम्मा. नाही ना बाळा, आपल्या घरी आता येत आहे. बघ बरं कोण आहे इकडे, बघ बघ बघ, आवाज दे, आवाज दे, काऊला आवाज दे.
जा लवकर जा.
गरम आहे आज बाहेर खूप.
मस्त मज्जा आली. मग खूप गरम आहे बाहेर, असं थंड वाटते घरी. हा. मी गॉगल नाही, मी स्पेक्स घालून आहे, स्पेक्स. Because ना मी मोबाईल खूप बघितलं तर माझे डोळे दुखत आहे.
अरे मी
झालं का?
अरे नाईन्टी नाईनचा ऑफर चालू अजूनही आपला.
हो.
त्या दिवशी मी ऑफिसमध्ये बोलवलं.
काय बाबा, एवढं खाऊन जिमच नव्हती करणं हो जिजू. नेक्स्ट डे
अरे बापरे, एवढं थकल्यासारखं मी तर.
ते गोड खाल्लं की होतेच.
चालूच आहे का स्विगी वर?
हो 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 मम्मी पा.
पाहिजे का? बोलून देऊ का?
हो हो, मी उद्या सांगेन.
बोलून देऊ का तिकडनं काही?
तर माझं चांगलं नाही अंदाज ना. हा?
लोणचं दे ना दीपाली.
घे ना, जिम कशी करावं लागते.